नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण परिमिती हा टॉपिक पाहणार आहोत. परिमितीला इंग्लिशमध्ये म्हणतात पेरिमीटर असे म्हणतात. तर आपण काय करणार आहोत की पहिल्यांदा सर्व बेसिक माहिती पाहणार आहोत मित्रांनो, आणि काही एक्झाम्पल पण आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा आपण परिमिती म्हणजे काय नेमकं ते बघूया. परिमितीचा अर्थ बघूया आपण. नेमकं परिमिती म्हणजे काय ते आज आपण पाहूया. बघा, परिमिती म्हणजे बंदिस्त आकृतीच्या बाजूंच्या लांबीची बेरीज. याला काय म्हणायचं? परिमिती असं म्हणायचं. बंदिस्त आकृतीच्या बाजूंच्या लांबीची बेरीज, बाजूंच्या लांबीची बेरीज त्याला म्हणायचं परिमिती. म्हणजे कोणतीही आकृती असू दे मित्रांनो, आकृती कोणतीही असू दे, त्रिकोण असू दे, चौकोन असू दे, आयत असू दे, बहुभुज आकृती असू दे, कोणतीही आकृती असू दे, त्याची परिमिती काढा असा जर प्रश्न तुम्हाला आला तर फक्त त्याच्या ज्या बाहेरच्या बाजू आहेत त्यांची फक्त बेरीज करायची आहे तुम्हाला. त्यांची फक्त काय करायची आहे? बेरीज करायची आहे. त्यालाच परिमिती असे म्हणतात. तर बघा, आपण पहिल्यांदा काही सूत्र बघूया. आयताचं काय सूत्र आहे, त्रिकोणाची परिमितीचं काय सूत्र आहे, आपण सूत्र पाहूया पहिल्यांदा. आणि तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही परिमितीचा कोणताही क्वेश्चन तुम्हाला येऊ दे ते तुम्ही लिहू शकता सहज. बघा, आपण सूत्र बघू पहिल्यांदा. त्रिकोणाची परिमिती आहे मित्रांनो, तर त्याचं सूत्र काय आहे? त्रिकोणाची परिमिती, तर बघा सूत्र काय आहे? त्रिकोणाच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. त्रिकोणाच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. हे एवढं सोपं आहे मित्रांनो. हे त्रिकोणाचं काय आहे? परिमितीचं सूत्र आहे. आता हा त्रिकोण दिलेला असतो, हा त्रिकोण दिलेला असतो आणि इथं यांची माप दिलेली असतात आपल्याला मित्रांनो. इथं समजा 5 सेंटीमीटर आहे, इथं 2 आहे, इथं 3 आहे. तर काय करायचं आपल्याला? या तीनही बाजूंची फक्त लांबींची फक्त बेरीज करायची आपल्याला. म्हणजे 5 + 2 + 3 एवढं फक्त करायचं आणि जे उत्तर येईल त्याची परिमिती असते. बघा, आता आयताची परिमिती सूत्र काय आहे? आयताची परिमिती, आयताची परिमितीचे सूत्र काय आहे मित्रांनो? बघा, 2 गुणिले लांबी, 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी, हे याचं सूत्र आहे. किंवा तुम्ही असं पण लिहू शकता, 2 लांबी अधिक रुंदी असं पण लिहू शकता. किंवा जर तुम्हाला असं नाही जमलं तर तुम्हाला आयत दिलेला असतो, आयताच्या समोरासमोरील बाजू ह्या समानच असतात. जेव्हा इथं आयत दिलेला असतो असा, आणि जेव्हा या आयताची माप दिली तर 6 6 आहे, इथं 3 आहे, तर काय करायचं आहे तुम्हाला, आयताच्या समोरासमोरील बाजू समानच असतात. इथं 6 सेंटीमीटर आहे, इथं पण 6 सेंटीमीटर, इथं 3 सेंटीमीटर आहे तर इकडं पण 3 सेंटीमीटर, फक्त यांची बेरीज करायची आहे, काही अवघड नाही. आता बघा चौरसाचे सूत्र काय आहे बरं, चौरसाची परिमितीचे सूत्र, चौरसाची परिमिती बघा आता हे पण एकदम सोपं आहे. 4 गुणिले बाजूंची, 4 गुणिले बाजूंच्या लांबीची बेरीज, लांबीची बेरीज. बघा आता चौरसाचं पण तसंच आहे, हा चौरस असतो दिलेला आणि चौरसाचे काय असतात, त्याला 4 बाजू असतात चौरसाला आणि चौरसाच्या चारही बाजू समान असतात मित्रांनो, चारही बाजू समान असतात. समजा इथं 5 सेंटीमीटर दिलेला आहे तर याच्या प्रत्येक बाजूंचं अंतर 5 सेंटीमीटरच असतं, त्या 5 ला फक्त 4 ने गुणायचं आहे आणि मग याची परिमिती आपल्याला मिळते. बघा आता बहुभुजाकृती असते, बहुभुजाकृतीची परिमिती काय असणार आहे, बहुभुजाकृतीची परिमिती असणार आहे याच्या पण सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज असते, सूत्र याचं लांबीची बेरीज. तर बघा मित्रांनो, हे सगळे आपण एक्झाम्पल घेणार आहोत, तुम्हाला समजण्यासाठी आपण हे सगळे एक्झाम्पल घेणार आहोत, पण तुम्ही हे सगळं नोट डाऊन करू शकता मित्रांनो. यावर आधारित सर्व उदाहरणे आहेत परिमितीची. बघा जर तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर अजून नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर काही अडचणी असतील परिमितीबद्दल तर तुमच्या या अडचणी सगळ्या क्लिअर होणार आहेत या व्हिडिओतून. आता आपण वेगवेगळे एक्झाम्पल घेऊया. बघा आता इथे एक्झाम्पल घेतलेला आहे मित्रांनो, आपण इथे एक आयत काढलेला आहे आणि या आयताला नावं आपण दिलेली आहेत A B C D. आणि बघा आयताच्या काय आहे, आपण काय मगाशी म्हणलो की आयताच्या समोरासमोरील बाजू या समान असतात. आता बघा इथं खाली 5 सेंटीमीटर आहे तर इथं वर पण असणार 5 सेंटीमीटर मित्रांनो. खाली 5 आहे म्हटल्यावर वर पण 5 सेंटीमीटर असणार, कारण समोरासमोरील बाजू समान असतात आयताच्या. इथं 3 सेंटीमीटर आहे तर इकडं पण 3 सेंटीमीटर असणार. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे की आयताची परिमिती काढा म्हणून सांगितलेलं आहे. सूत्र काय आहे आयताचं? आयताची परिमिती बरोबर, सूत्र लिहायचं पहिल्यांदा मित्रांनो इथं, आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी किंवा आयताच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज केली तरी पण चालते. बघा आता इथं 5 सेंटीमीटर आहे मित्रांनो, 5 अधिक 3 अधिक 5 अधिक हे 3 किती होतात बघा, हे 5 आणि हे 5 10 झाले, हे 3 13 झाले आणि हे 3 16 झाले. आता आपण असं पण सूत्राप्रमाणे पण करू शकतो. बघा सूत्राप्रमाणे करू शकतो आपण. 2 गुणिले 2 लांबी किती आहे 5 आहे, अधिक रुंदी किती आहे 3 आहे, 2 गुणिले 3. बघा बेपंचे 10 होतात मित्रांनो, हे अधिक चिन्ह इथं अधिक द्यायचं आणि 3 दोन्ही 6 होतात, बरोबर 16, 16 सेंटीमीटर, 16 सेंटीमीटर याची आयताची परिमिती आहे. बघा हे एकक आहे परिमितीचं सेंटीमीटर एकक आहे, परिमिती काढण्याचं एकक आहे सेंटीमीटर. आणि जर सेमीचा जर प्रश्न असेल सेंटीमीटरचा तर तुम्ही उत्तरामध्ये पण सेंटीमीटरच वापरलं पाहिजे. आता आपण दुसरं एक एक्झाम्पल बघूया. बघा आता आपण एकदम सिंपल सिंपल एक्झाम्पल पहिल्यांदा घेऊया, तुम्हाला म्हणजे सिंपल समजू दे पहिल्यांदा, मग आपण जरा अवघड गणित पण घेऊया. आता इथं काय दिलेलं आपल्याला, त्रिकोण दिलेला आहे मित्रांनो, एक त्रिकोण काढलेला आहे PQR नावाचा, आणि त्या त्रिकोणाच्या बघा तीनही बाजूंची लांबी काय आहे, खालची बाजूची लांबी आहे 8 सेंटीमीटर, इकडची आहे 5 सेंटीमीटर आणि इकडची आहे 6 सेंटीमीटर. तर या त्रिकोणाची परिमिती काढायची आपल्याला मित्रांनो. बघा त्याचं सूत्र काय आहे आपण मगाशी बघितलेलं आहे, तिथे पहिल्यांदा लिहून घ्यायचं. त्रिकोणाची परिमिती सूत्र काय आहे की त्रिकोणाच्या तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज आहे. सूत्र काय आहे, त्रिकोणाच्या तीनही बाजूंच्या, त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंच्या लांबीची बेरीज, लांबीची बेरीज असं याचं सूत्र आहे. तर आता काय करायचं आपल्याला, एकदम सोप्या पद्धतीनं करायचंय आपल्याला. बघा आता या सगळ्यांना प्लस करायचंय फक्त. 8 आहे प्लस 6 आहे इथं प्लस 5 आहे, तर काय करायचंय इथं यांची बेरीज करायची आहे आपल्याला. बघा आता तुम्ही याची बेरीज करू शकता. 6 आणि 5 झाले 11, 11 आणि 8 झाले 19, म्हणजे 19 सेंटीमीटर असे याचं उत्तर येणार आहे. बघा एकदम सोप्या प्रकारे आपण परिमिती काढलेली आहे की याचं उत्तर काय येणार आहे, 19 सेंटीमीटर. आता बघा आपण चौरस घेऊ मित्रांनो. एक चौरस काढलेला आहे आपण इथं असा. बघा चौरसाच्या चारही बाजूंची लांबी कशी असते, समान असते मित्रांनो. याला एकूण 4 बाजू असतात चौरसाला आणि त्या चारही बाजू समान असतात. बघा आपण नाव देऊ याला PQRS असं नाव देऊ आपण. समजा याची बाजू 10 आहे, समजा 10 सेंटीमीटर आहे. तर बघा 10 सेंटीमीटर याची लांबी दिलेली आहे आपल्याला, तर याच्या चारही बाजूंची लांबी 10 सेंटीमीटरच असणार आहे. सूत्र काय असणार आहे याचं, चौरसाची परिमिती बरोबर, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले 4 गुणिले बाजू असणार आहे. तर बघा आता 4 गुणिले किती आहे त्याची बाजू 10 सेंटीमीटर आहे. तर बघा 4 10 40 मित्रांनो, 4 10 40 म्हणजेच या चौरसाची परिमिती आहे 40 सेंटीमीटर. एकदम सोपं आहे, एकदम सोप्या प्रकारे तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा आपण आयत बघितला, त्रिकोण बघितला, चौकोन बघितला. आता आपण एक शाब्दिक उदाहरण बघूया. बघा आपला क्वेश्चन काय आहे, एका आयताकार शेताची बाजू 150 मीटर, 120 मीटर, 150 मीटर व 120 मीटर आहे, तर शेताची परिमिती काढा असा आपला प्रश्न आहे. तर बघा शेत कसं आहे मित्रांनो, आयताकृती आहे. कसं आहे शेत, हे बघा असं आयताकृती शेत आहे आणि या शेताची लांबी किती आहे, 150 आहे. इकडं पण 150 असणार आहे मित्रांनो, इकडं 120 आणि इकडं 120. बघा इथं पण 150, इथं 150, इकडं 120, इकडं 120. आता काय सांगितले आपल्याला, शेताची परिमिती काढा म्हणून सांगितलेलं आहे. तर आपले सूत्र काय आहे, आयताकृती आहे ना हा शेत आपलं. मग आता आपण आयताची परिमिती त्याप्रमाणे आपण काढलं पाहिजे. बघा आता आपण करूया, शेताची परिमिती बरोबर आयताकृती शेत आहे ते, त्यामुळे आपण इथं सूत्र आयताचं वापरणार आहोत. बघा शेताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी किती आहे 150 अधिक 2 गुणिले रुंदी किती आहे 120.
तर बघा आता यांचा आपण गुणाकार करणार आहोत. पहिल्यांदा 15 दोन्ही 30, हा 0 इथं घ्यायचा मित्रांनो, अधिक 12 दोन्ही 24, हा 0 इथं घ्यायचा. आता यांची करूया आपण बेरीज. बघा 0 0 0 0 आणि 4 4 आले, 3 आणि 2 5 आले. शेताची परिमिती 540 मीटर आहे. किती आहे? एका आयताकार शेताची बाजू 150 120 150 120 मीटर आहे, तर शेताची परिमिती 540 मीटर आहे. बघा असे याचं उत्तर आलेलं आहे. आपण दुसरं आणखीन एक एक्झाम्पल बघूया. बघा आता आपला क्वेश्चन काय आहे, सोबतच्या आकृत्यांच्या परिमितीबद्दल फरक काढायचा आहे मित्रांनो आपल्याला. आता या दोन आकृती दिलेल्या आहेत आणि यांची जी परिमिती येणार आहे त्यातला फरक कितीचा आहे तो आपल्याला काढायचा आहे. बघा आता आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा आपल्याला या आयताची परिमिती काढावी लागेल मित्रांनो, आणि या आयताची परिमिती काढल्यानंतर आपल्याला या पण आयताची परिमिती काढावी लागेल आणि दोन्हींचं जे उत्तर येणार आहे ते आपल्याला मायनस करावं लागेल आणि मग तो त्यांचा फरक असेल. बघा आपण काय करूया, पहिल्यांदा पहिल्या आयताची परिमिती काढू. या पहिल्या आयताची परिमिती, पहिल्या आयताची परिमिती सूत्र इथं वापरायचं आहे मित्रांनो तुम्हाला. सूत्र काय आहे आपलं, 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. किंवा तुम्हाला जर सोपं वाटत असेल तर तुम्ही या चारही बाजूंची बेरीज करू शकता. इकडं 18 आहे, इथं 18 घेऊ शकता, इथं 9 आहे, इथं 9 घेऊ शकता. यांची सर्वांची बेरीज तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जर हे सोपं वाटत असेल तर तुम्ही असं पण करू शकता. बघा 2 गुणिले लांबी किती आहे आपली, 18 सेंटीमीटर, 2 गुणिले 18 अधिक 2 गुणिले 9. बघा आता 18 दोन्ही 36 मित्रांनो अधिक 9 दोन्ही 18 येतात. आता यांची आपल्याला करायची आहे बेरीज. आता या आपल्याला दोन्हींची बेरीज करायची आहे. बघा 8 आणि 6 झाले 14, 14शी 4 हातचाला 1 तिकडे, 3 आणि 1 4 आणि हातचा धरून 5 होतात, संख्या झाली 54. म्हणजे या आयताची परिमिती आलेली आहे मित्रांनो 54 सेंटीमीटर. आता आपल्याला इकडची पण परिमिती काढावी लागेल. बघा दुसऱ्या आयताची परिमिती, दुसऱ्या आयताची परिमिती इथं पण आपल्याला ते सूत्र वापरावं लागेल. दुसऱ्या आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. आता बघा इथं लांबी काय दिली मित्रांनो आपल्याला, 2 गुणिले 12 दिलेला आहे अधिक 2 गुणिले 6 दिलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, या दोन्हींचा गुणाकार करायचा आणि परत त्यांना प्लस करायचं. 12 दोन्ही झाले मित्रांनो 24 अधिक 6 दोन्ही 12 झाले. आता यांची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा 4 आणि 2 झाले 6, 2 आणि 1 झाले 3. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण दोन्हीची पण परिमिती काढली मित्रांनो, याची 36 सेंटीमीटर आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या 54 मधून 36 आपल्याला मायनस करायचे आहेत. 54 मधून किती आपल्याला मायनस करायचे, 36 मायनस करायचे आहेत. बघा इथं 54 लिहू आपण, 36 आहे, यातून ही संख्या मायनस करायची आहे. बघा 4 मधून 6 जात नाही, इकडचा एक हात इकडे घ्यायचा आपल्याला, 14तून 6 गेले तर राहतात 8 मित्रांनो. इथला एक इकडे गेल्यामुळे इथे 4 राहिले, 4 मधून 3 गेले 18, 4 मधून 3 गेले 1 राहिला, म्हणजे संख्या झाली 18. म्हणजे या दोन्हींच्या मध्ये 18 सेंटीमीटरचा फरक आहे. कितीचा फरक आहे, 18 सेंटीमीटरचा फरक आहे या दोन्हींच्या मध्ये. तर तुम्हाला जर असा प्रश्न आला तर तुम्ही याचं उत्तर असं लिहू शकता, दोन्हींची पहिला परिमिती काढायची आणि परिमिती काढल्यानंतर जी परिमिती येणार आहे त्यातून ती संख्या मोठ्या संख्येतून लहान संख्या मायनस करा, जे उत्तर येईल तो फरक असेल. आता आपण आणखीन एक एक्झाम्पल पाहूया. आता आपला क्वेश्चन काय आहे मित्रांनो, जर तुम्हाला समजलं नसेल तर आपण हा क्वेश्चन घेत आहोत. बघा 80 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती 4 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती मीटर लांबीची तार लागेल. बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे की एक चौरसाकृती बाग आहे आणि त्या बागेला त्या बागेभोवती जर आपण 4 पदरी तारेचं कुंपण घातलं तर त्याला किती मीटर लांबीची तार लागेल. म्हणजे 80 मीटर बाजू असलेली ती चौरसाकृती बाग आहे. बघा चौरसाकृती बाग आहे मित्रांनो, अशी अशी बाग आहे आणि त्या बागेला त्याची बाजू किती मीटरची आहे, 80 मीटरची आहे. तर त्या बागेला आपल्याला काय करायचं आहे, 4 पदरी कुंपण घालायचं आहे मित्रांनो, 4 पदरी कुंपण घालायचं आहे. म्हणजे हा ऑलरेडी एक पदर आहे, हा 2 झाला, हा 3 झाला आणि हा 4 झाला. म्हणजे अशी 4 पदरी तारेचं कुंपण करण्यासाठी किती लांबीची तार लागेल असे विचारलेलं आहे आपल्याला. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, एक पदरी तारेचं एक पदरीचं आपल्याला पहिल्यांदा त्याची परिमिती काढायची आहे. म्हणजे एक पदरी होण्यासाठी, एक पदरी कुंपणासाठी तार किती लागते, तर त्याची पहिल्यांदा आपल्याला परिमिती काढायची आहे मित्रांनो. एक पदरी कुंपणासाठी किती मीटर तार लागेल, ते आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, काढायचं आहे. म्हणजे याची परिमिती काढायची आपल्याला. आणि त्याचं सूत्र काय आहे मित्रांनो, चौरसाची परिमिती बरोबर, कारण बाग कशी आहे, बाग आहे चौरसाकृती, त्यामुळं आपल्याला चौरसाची परिमिती इथं वापरावी लागेल. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. बघा पहिल्यांदा आपल्याला एक पदरी कुंपणासाठी तार किती लागते ते आपल्याला पहिल्या परिमितीद्वारे काढायचं आहे आणि जे आपलं उत्तर येणार आहे त्याला परत आपण 4 ने त्याला गुणायचं आहे. बघा आता 4 गुणिले किती आहे, 80 मीटर आहे. 80 मीटर बाजू असलेली काय आहे, ती बाग आहे 80. आता याचं उत्तर काय येतं बघूया आपण. 4 8 32 येते मित्रांनो आणि हा 0 इथं, म्हणजे 320 मीटर तार लागणार आहे एक पदरी कुंपणासाठी. काय लागणार आहे, 320 मीटर तार लागणार आहे एक पदरी कुंपणासाठी. तर आपल्याला काय विचारलेलं आहे, 4 पदरी कुंपण करायचं आहे मित्रांनो, 4 पदरी तारेचं कुंपण करायचं आहे. तर बघा इकडे करू आपण 4 पदरी कुंपणासाठी, 4 पदरी कुंपणासाठी किती लागेल मग, जे उत्तर आलेलं आहे आपलं. आता बघा पहिल्यांदा इथे 4 आहे, 4 गुणिले बाजू करायची आहे, 4 पदरी आहे त्यामुळे 4 गुणिले जे उत्तर आलेलं आहे आपलं 320 त्याचा फक्त गुणाकार करायचा आहे आपल्याला. बघा 4 0 0 4 2 8 येतं, 4 त्रिकम 12, म्हणजे 4 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी 1280 मीटरची लांबीची तार लागेल. किती लागेल, 1280 मीटर लांबीची तार लागेल. बघा तुम्हाला जर असा प्रश्न आला तर तुम्ही याचं उत्तर असं लिहू शकता मित्रांनो. एक पदरी कुंपणाचा आपल्याला परिमिती काढायची आहे, ती काढली आपण. जे उत्तर येतं त्याला जे विचारलं होतं चार पदरी कुंपण आहे त्याला उत्तराला आपण काय करायचं, गुणिले 4 करायचं, त्याचं मल्टिप्लिकेशन करायचं, उत्तर आपलं 1280 आलेलं आहे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही अशाच प्रकारच्या भरपूर उदाहरणांचा सराव करू शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.